राधानगरी तालुक्यातल्या पनोरी इथल्या वृद्ध महिलेच्या क्लिष्ट खुनाचा राधानगरी पोलिसांकडून छडा, आरोपी जेरबंद. राधानगरी तालुक्यातल्या पनोरी इथल्या 73 वर्षीय महिला गोबर गॅसमध्ये पडून मृत्यू झाला होता. पण हा फक्त मृत्यू नसून घातपात असल्याची शंका येत असल्यानं अधिक तपास केल्यानंतर राधानगरी पोलिसांना या खुनाचा छडा लागलाय. हा खून पैशांसाठी केला असून महिलेच्या अंगावरील सोनं लुटण्याचा त्यांनी हा प्लॅन आखला होता. महिलेनं सोनं देण्यासाठी नकार दिल्यानं आणि आरडाओरडा होण्याच्या भीतीनं आरोपींनी तिच्या डोक्यावर आघात करून तिचा खून तसंच पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह गोबर गॅसमध्ये टाकला होता. राधानगरी पोलिसांनी कसून तपास केल्यानंतर ही बाब उघडकीला आली. आरोपी अभिजित मारुती पाटील वय 34 आणि कपिल भगवान पातले वय 34 यांना राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.